अनंत टी आता नटराज 250 ग्रॅम चहा पावडर सोबत 25 रुपये किमतीची गुळ पावडर अगदी मोफत. आजच नजीकच्या किराणा माल दुकानात जाऊन खरेदी करा. अनंत प्या, आनंदी रहा.
वैभव नाईकांना पालकमंत्रीपद दिलं गेलं असतं तर आज जिल्ह्याचं चित्र वेगळं दिसलं असतं, असं विधान संदेश पारकर यांनी केलं आहे.
आमदार वैभव नाईक जेव्हा जनतेनं निवडून दिलेलं होतं, शिवसेना म्हणून त्यांच्या मागे खंबीरपणानं पक्ष होता, त्याच वेळी जर त्यांना या जिल्ह्याच्या पालकमंत्री म्हणून जर त्यांना नेमलं असतं किंवा त्यांची नियुक्ती केली असती तर आज या जिल्ह्याचं चित्र हे वेगळं दिसलं असतं. पण विश्वास आहे, ही जनता सातत्यानं आपण पाहिलं, कोकणातली जनता ही बुद्धिजीवी आहे. पूर्वी समाजवादी जनता दलाचा पगडा हा या जिल्ह्यावर होता, त्याच्यानंतर काँग्रेसचा विचार या जिल्ह्यामध्ये रुजला आणि त्यानंतर शिवसेनेचा विचार या जिल्ह्यामध्ये रुजला.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.